आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वावर व्हावा, सुखशांती नांदावी यासाठी घरात देवी देवतांचे फोटो लावले जातात. यामागे अर्थातच श्रद्धेचाही भाग आहेच, पण या सगळ्या वास्तूचे काही नियम आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. असं म्हणतात की घरात वास्तूनुसार देवी देवतांचे फोटो लावले जातात, मूर्ती बसविल्या जातात, यामुळे पूजेचे फळ मिळते अशी मान्यता आहे. पूजेच्या ठिकाणी वास्तुदोषामुळे व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तसेच घरात हनुमानाची पूजा देखील अनेक लोक करतात, त्यामुळे हनुमानाची मूर्ती कोणत्या दिशेला असावी हे आपण माहिती करून घेणं गरजेचं आहे. हनुमानाची मूर्ती किंवा फोटो घराच्या दक्षिण दिशेला ठेवावा. ही दिशा शुभ मानली जाते. या दिशेला फोटो किंवा मूर्ती लावताना हनुमानाची बसलेल्या स्थितीत असावी हे लक्षात घ्या. असे केल्याने घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात. बेडरूममध्ये हनुमानाची मूर्ती ठेवणं शुभ नाही, यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. नियमांनुसार हनुमानाच्या फोटोच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. त्या फोटोची रोज पूजा करावी, तसेच मंगळवारी सुंदरकांड पाळावे. वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर असलेल्या स्थितीत हनुमानाचा लाल रंगाचा फोटो लावू शकतात. हनुमानाचा फोटो किंवा मूर्ती जिन्याच्या खाली किंवा स्वयंपाकघरात लावू नये. शत्रू, घरगुती त्रास, नातेसंबंधातील कलह आणि कुटुंबातील नकारात्मकता टाळण्यासाठी पंचमुखी hanumanjiच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. असं म्हणतात की मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानाचा फोटो लावल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते. नोकरी आणि बिझनेसमध्ये प्रगती मिळवण्यासाठी hanumanjiच्या अंगावरती पांढरे केस असलेला फोटो तुम्ही लावू शकतात.